Providing. And to top it all, having the assembly speaker over here, I think that is a feather in the cap.
शिवकालीन शस्त्र प्रदर्शन इथं दिसत आहे. आता बघूया शस्त्र प्रदर्शनामध्ये अं, Shivaji Maharaj यांचे ji शस्त्र होती तिथे इथे प्रदर्शन लावलं.
कहते हैं ये म्हात्रे साहब ने मेरे ख्याल से दो हज़ार चार में शुरू किया है.
तर आपण आता बघूया त्यामध्ये काय काय आहे ते.
ये पाने के लिए पहले देना जरूरी है.
जय शिवराय. माझं नाव शुभम किशोर चवरकर.
जब तक तुम दोगे नहीं तब तक जिंदगी में शायद कुछ पा नहीं सकते हो.
आपण साळावरून आलेलो आहे. आपण शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन लावलेलं आहे.
I wish to congratulate the entire team sitting over here for doing a fabulous job, fabulous job.
शिवकालीन शस्त्र जर बघितलीत तर आता जे तीन साक्ष देत आहेत आपल्याला, किल्ले, कागदपत्र आणि शस्त्र.
And I'm sure for time to come, आज मेरे ख्याल से बोल रहे हैं पचहत्तर हजार से लाख लोग यहाँ पे आ रहे हैं, लेकिन आने वाले समय में ये संख्या बहुत बढ़ेगी, because one of the best job you are doing over here is building Lions image.
त्यापैकी आपण एक शस्त्र हा विषय निवडलाय आणि त्या शस्त्रांचं आपण प्रदर्शन लावतोय, जेणेकरून अलिबागच्या मंडळींना शस्त्र कशी होती, त्यावेळी कशी शस्त्र वापरली गेली हे आपल्याला दाखवायचं आहे. त्यामध्ये विविध प्रकारचे शस्त्र आहेत.
मेरे ख्याल से A one, A two, A three इतने बड़े पैमाने पे लायंस इमेज प्रोग्राम होते हुए मैंने नहीं देखा है.
आपल्या जर लोकांना जर बघायला भेटलं तर लोकांना फक्त एवढंच माहिती आहे की तलवार, ढाल किंवा पट्टा अशी मोजकी शस्त्र माहिती असतात.
शायद मेरा दोस्त संतोष शायद will agree with me that he has not been able to see on this level, on this stature, where entire this पूरा गांव यहाँ पे है.
पण शस्त्रांच्या वेगवेगळ्या जाती आहेत आपल्या इथे, वेगवेगळ्या वेगवेगळी शस्त्र आहेत. त्यामध्ये जर समोर बघितलं तर Madu,
I think six, seven clubs involved in that, the entire population of uh, Raigad district involved in this.
Madu शस्त्र जर बघितलं तर काळविटाच्या शिंगापासून ते बनलेलं आहे. म्हणजे ज्यावेळी आपण बोलतो ना की मेटल किंवा या पोलादांचा शोध नव्हता, त्यावेळेला लोक काय करायची की जे नैसर्गिक जे काही स्रोत असतील त्या नैसर्गिक स्रोतापासून आपले ते शस्त्र बनवायचे.
I think इतने बड़े पैमाने पे हमने नहीं देखा है. रही बात तुम्हारे हॉस्पिटल की, मैं फिर से यहाँ पे इंटरनेशनल डायरेक्टर होने के नाते एक एक प्रॉमिस तो नहीं कह सकता, लेकिन पूरी कोशिश करूंगा कि please apply for N C I F.
त्या प्रकारचा हा माडू आहे. दोन्ही साईडला टोका आहेत त्याला, म्हणजे जेणेकरून तो काम काय करतो तर आक्रमण plus संरक्षण.
District Governor sir, you along with the club, please dialysis unit. I mean, so many things I heard.
तुम्ही त्या इथं पकडलं त्याला तर त्याला भोसकून मारू शकतो आणि जर एखाद्याने वार केला तर इकडे तो अडू शकतो.
Please avail the facility of N C I F. You can get not only one point five hundred
बरोबर
त्यासाठी आहे त्या माडूला एक ढाल लावलेली आहे.
thousand, वो तो खाली मैचिंग ग्रांट हो गया, लेकिन सारे आठ आठों आठ जो हमारे फोकस एरिया है, you can get the money.
जशी शस्त्रांमध्ये विविध प्रकार आहेत तसे मोठी शस्त्र, लहान शस्त्र, संरक्षणाची शस्त्र, आक्रमणाची शस्त्र असे शस्त्रांचे प्रकार पडतात वेगवेगळे.
उदाहरण के तौर पे अभी last week only your neighbouring our neighbouring district Betul got hundred and fifty thousand dollars for fifty check dams, hundred and fifty thousand dollars for about eighteen or twenty schools, Ashram refurbish education under project.
तशी जी लहान शस्त्र आहेत हे समोरासमोर जो बॅटल व्हायचा एकदम जवळच्या जवळ, ते जवळच्या जवळ मारण्यासाठी या शस्त्रांचा वापर व्हायचा.
I think you should you should grab the opportunity and take maximum possible.
त्यामध्ये जांभी आहेत, Kukri आहे, खंजराली आहे, असे द्विवक्र शस्त्र, सिंगल वक्र शस्त्र असे हे वेगवेगळे प्रकार आहेत.
But for that, तुम्हाला कष्ट घ्यावं लागेल, तुम्हाला रिपोर्ट बनावं लागेल, आणि whatever is the requirement of Indian Lions International Foundation, that you should be doing it.
त्यामध्ये हा जो प्रकार आहे हा भारतीय म्हणजे बोलतात ना Indian Bengal जो आहे त्याचा Bengal टायगरचा जो जसा दात असतो त्या आकारामध्ये हे शस्त्र आहे.
And I think if that happens, your image will further go up. And only business is you are at the moment just a century.
त्यानंतर शस्त्रांसोबत काही अडकित्यांचे प्रकार आहेत आपल्या इथे.
This club needs a double century in membership.
आता विविध प्रकारचे अडकित्ते, बसलोय आपण अडकित्ता करत खात काहीतरी आणि अचानक हल्ला झाला तर तो असा पलटी करायचा, त्याचा कट्यार होऊन जाते.
I think you can do it. मला वाटते तुम्ही इकडे जेवढा प्रयास करतात, मेंबर्स चार्जेस थोडं कमी आहे मला वाटतं प्रयास. You really work towards that. I am confident that you can get very good members, because हम जब छोटे थे तो हम ऐसे कहते थे, बुरा मत मानना, मजाक में कह रहा हूँ,
हे अतिशय युनिक, अतिशय छोट, तेवढंच घातकी
बरोबर.
हम छोटे थे तो कोई कुछ बोलते तो कहते थे कहाँ से आए
असं हे शस्त्र आहे.
ते नवीन
तुम,
त्यामध्ये हा
पाहायला
अलिबाग से आए क्या?
जसा अडकित्ता आहे तसा हा सुद्धा अडकित्ता आहे.
लेकिन आज मैं अलिबाग से हूँ, मैं यहाँ से यहाँ पे आ गया.
त्या अडकित्त्यामध्ये पण चाकू आहे.
I think that credit goes to people like you. For last almost fifty years you have been working so hard, so hard. So congratulations to the founders, Director Anil.
पुढचा प्रकार आहे कर्द.
Mhatre Sahab, right up to you know, right up to Nayan, all the people in between.
कड प्रकारातली शस्त्र आहेत. त्यानंतर पेश कबज म्हणून शस्त्र आहेत.
And of course, Alibag Raja.
Punjabi लोक जे वापरतात त्यांचे जे किरपान वगैरे जे छोटे छोटे जे शस्त्र असतात त्यापैकी हे शस्त्र आहेत, लहान लहान पेश कबज.
I think उसकी तरह कोई हो ही नहीं सकता यहाँ पे. So congratulations and salute to your vision, salute to your vision, and I congratulate every member and wish each and every one all the best.
त्यामध्ये हा एक युनिक शस्त्र आहे की जर मारामारी करताना अचानक जर दोन्ही साईडने हमला झाला तर हे शस्त्र असं फेकायचं,
Remember, giver is the winner. Please keep giving and be the winner.
याचे दोन होतात.
Thank you so much. Before I take my seat, before I take my seat, एवढं काम केलंय नयननी, I would like to honor him with International President's Appreciation Certificate and one International Lions Pin.
पुढचा प्रकार आहे तो कट्यार. कट्यार शस्त्र म्हणजे मानाचं शस्त्र. एखाद्याला मान द्यायचा आहे किंवा respect आहे, समोरच्यांनी काहीतरी युद्धात मोठा काहीतरी पराक्रम गाजवलाय तर त्याला respect म्हणून कट्यार दिली जायची.
And I would invite few lions whom I wish to give uh, the International President's Pin, and they are Paresh Bhatija, and I believe he has worked very hard for this event.
दुसरी गोष्ट, कट्यारीचा वापर काय, तर कमरेला लावायची, म्हणजे समोरचं समोरचं कॉम्बॅट battle असेल त्यावेळी हे वापरायचंय कट्यार.
That's what I understand. Paresh has worked very hard. Then Anil Mhatre, of course, the founder of this event.
आता ह्यामध्ये प्रकार बघा, मराठा कट्यार, Sirohi कट्यार आणि मुघल कट्यार.
Anil Mhatre should come up, please. Then Gauri Mhatre, president of the club, and also president of uh, Alibag Diamond, Rekha Mhatre.
Maratha कट्यार संपूर्ण एका एका ह्याच्यामध्ये बनलेली आहे, एका पोलादापासून बनलेली आहे.
I would request all of these people to please come on the stage.
ते जर मुघल कट्यार बघाल तर त्याचा पाता वेगळा आहे आणि त्याची मूठ वेगळी आहे.
And I wish to honor to begin with our Nayan, and I would request the D G team to please join me for the same.
पुढे बघतोय आपण गुप्त शस्त्र. गुप्ती म्हणजे एखाद्याने भेटायला आपल्याला बोलवलंय पण निशस्त्र बोलवलंय, पण तरी पण आपण शस्त्रसज्ज असलं पाहिजे, त्यासाठी ह्या गुप्त्यांचा काही प्रकार वापरले जातात. आता ही एक कुबडी म्हणून आहे, प्रत्येकाला कुबडी तर माहिती असेल, कुबडीचा वापर साधू लोक करतात, पण कुबडीचा खरा अर्थ काय आहे, कुबडी कशासाठी वापरतात? श्वास नलिका जी आहे ती श्वास नलिका इकडून तिकडे बदलण्यासाठी या कुबडीचा वापर होतो. पण ती कुबडी जर आपण खोलली
गेल्या अनेक वर्षात अलिबागकरांसोबतच अलिबागच्या आजूबाजूच्या रसिकांनी भरघोस प्रतिसाद दिलेला, शेकडो स्टॉल्स व असंख्य वस्तूंच्या व्हरायटीमुळे ग्राहकांमध्ये खरेदीसाठी प्रसिद्ध असलेला बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित असा लायन्स अलिबाग फेस्टिवल यंदा देखील तेवीस जानेवारी ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत अलिबाग समुद्रकिनारी अतिशय दिमाखात आयोजित केला जात आहे.
तर तिचा शस्त्र म्हणून वापर होतो. पुढचा प्रकार हा जगनोल तबर आहे. एक साईडला जगनोल आहे, एक साईडला तबर आहे, म्हणजे तीन शस्त्रांचा कॉम्बॅक्ट कंबाईन केलेला आहे.
हा कार्यक्रम म्हणजे संपूर्ण भारतभरातून आलेले स्टॉल, सांस्कृतिक कार्यक्रम व स्पर्धा, विविध खाद्यपदार्थ यांच्या रसिकांना पर्वणी.
त्यानंतर हे चक्र पंजाबी लोकांच्या तुम्ही पगडीमध्ये बघितलं असाल त्या प्रकारचा आहे. हा नुसता जगनोल आहे, म्हणजे एखादा व्यक्ती जर चिलखत जर घालून आला असेल तर चिलखत भेदण्यासाठी याचा वापर व्हायचा.
सर्वसामान्यांच्या कलागुणांना वाव देणारा, स्थानिकांसोबतच भारतभरातून इतरही व्यावसायिकांचे स्टॉल्स असलेला लायन्स अलिबाग फेस्टिवल दोन हजार पंचवीस.
पुढचा कोयता प्रत्येकाकडे असेल, वेळी कोयता, त्यासाठी या कोयत्याचा वापर होतोय.
फेस्टिवलमध्ये रोज विविध कार्यक्रमांचे गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजता उद्घाटन समारंभ, संध्याकाळी साडेसहा वाजता कराओके स्पर्धा, अंतिम फेरी.
अंकुश, एखाद्यावर बोलतो ना आपण अंकुश ठेवणे म्हणजे एखाद्यावर वचक ठेवणे, तसा हा अंकुश हे फक्त हत्ती जो चालवत असेल त्या हत्ती चालवण्यासाठी वापरायचे.
सह आयोजक सिटी स्टार.
पुढे थोडे थोडे
शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार.
धनुष्यबाण. आता शस्त्रांमध्ये तीन अजून प्रकार पडतात, जे मुख्य प्रकार आहेत, मुक्त, अमुक्त, मुक्त अमुक्त आणि यंत्रमुक्त, असे चार प्रकार आहेत. पहिला मुक्त शस्त्र. मुक्त शस्त्रामध्ये काय आहे तर धनुष्यबाण. आपण जर एखाद्याला फेकून मारला तर हा बाण परत आपल्याकडे येणार नाहीये, हा गेलाच, आपण त्याला परत घेऊ शकत नाही. त्यानंतर अमुक्त शस्त्र. अमुक्त शस्त्रामध्ये तलवार येते, तलवार आपण हातात घेऊनच मारू शकतो. त्यानंतर मुक्त आणि अमुक्त ही कला फक्त सुदर्शन चक्र म्हणजे श्रीकृष्णाला होती. त्याचा जो सुदर्शन चक्र आहे फेकून मारलं जायचं आणि परत त्याच्या हातात यायचं. तसं आपल्या मराठ्यांकडे होती एक विठा म्हणून शस्त्र काढलेलं, तर त्या विठामध्ये ते गुण होते.
Thank you, sir, for your valuable guidance.
त्यानंतर पुढे बघूया मराठा सैनिकी तलवार. मराठा सैनिकी तलवार म्हणजे शिवाजी महाराजांच्या ज्या आधीचा काळ आहे त्यामध्ये अशा प्रकारच्या ज्या तलवारी वापरल्या जायच्या.
लायन अविनाश राऊळ यांच्यासाठी गव्हर्नर एम आर परमेश्वरन यांनी खास अविनाश राऊळ यांनी स्टेजवर.
मग शिवाजी महाराजांनी एक शिरस्त्र काढला की तीन फूट वक्र तलवार वापरण्यापेक्षा चार फुटाची सरळ पात्याची धोप वापरावी. तिथे धोप आपल्याकडे आहे अवेलेबल, बघूया.
लायन्स क्लब अलिबाग आणि लायन्स क्लब अलिबाग डायमंड दोघांनी प्रचंड काम केलं, त्यामुळं त्यांच्या दोन्ही प्रेसिडेंट्सना सरांनी, इंटरनॅशनल डायरेक्टर सरांनी
हे मराठा सैनिकी तलवार. आता आपल्या जशा तलवारी म्हणजे मारणं किंवा एक गाव दोन तुकडे ह्यासाठी असायच्या, तशा ह्या इंग्रज तलवारी आहेत या फक्त भोसकण्यासाठी होत्या, फक्त एखाद्याला भोसकून मारायचं त्यासाठी ह्याच होतं. शोषण पत्ता, एखादा बळी द्यायचा असेल, एखाद्या गोष्टीचा बळी द्यायचा असेल त्यासाठी हा वापर, याचा वापर करायचा, बळी देण्यासाठी शोषण पट्टा. म्हणजे प्रत्येक तलवारीला बाहेरून धार असते, ह्याला आतमधून धार आहे.
I request
त्यानंतर हा समोर बघता खांडा.
I request Lion Anilji Mhatre to escort past District Governor P M J F Lion Santoshji Chavan, Vice G M GATT Leader, to the dais.
खांडा म्हणजे आपला आद्य शस्त्र आहे. आपण बोलतो ना खडगधारी Bhavani, खडगधारी Durga, खडगधारी जो बोलतो हा खडग आहे. म्हणजे प्रत्येक तलवार बघितली तर ही वर जाताना निमुळती होत जाते, पण हा ही जी तलवार आहे ही अशी लांब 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 होत जाते. ह्याचा जो फटका आहे हा हातोडी सारखा फटका बसतो. हे फटका मारल्यावर एक गाव दोन तुकडेच झाले पाहिजे, समोर म्हणजे एखाद्याला खांडोळी करून मारणं त्याच्यासाठी वापर आहे.
Festival Chairman Lion Nayanji Gawali to felicitate P M J F Lion Santoshji Chavan.
तलवारींमध्ये एक वेगवेगळे प्रकार तयार झाले. मराठ्यांच्या तलवारी, इंग्रजांच्या तलवारी, राजपूतांच्या तलवारी, त्यानंतर सिंधी, पंजाबी यांच्या सगळ्यांच्या वेगवेगळ्या तलवारी. म्हणजे जे मला जमेल त्यासाठी तशी तशी मी तलवार बनवणार. आता ही जी तलवार आहे ही सोच आपला ह्यांची राजपूत तलवार आहे. राजपूत लोकांचे हात जरा मोठे होते त्या लोकांचे, मग त्याच्यासाठी ही पाचची खालची कटोरी आहे ही मोठी आहे आणि तिला चांदीचं काम आहे वरती. तलवार म्हणजे स्त्रीचं रूप आहे ना, मग तिला कशी सजवायची हे त्यासाठी आहे.
Sorry Chitre काका, मगाशी तुमचं नाव घ्यायचं राहून गेलं.
ही मुघल आहे, ह्याला आयलॅश मार्किंग आहे.
मी लायन यशवंत ठाकरे काका, लायन यशवंत ठाकरे आणि लायन योगेंद्र प्रसाद सिंग यांचे अलिबाग फेस्टिवलमध्ये स्वागत.
हे पाता बाहेरून आलंय बनवून. आता ही तलवारीची पात बघतोय आपण, हे मूठ वेगळे आहे, हे पात वेगळं आहे.
मग हे काय करायचं, हा जो दुमाला आहे ह्याला दुमाला बोलतात, तर हे ह्या मुठीमध्ये आतमध्ये टाकायचे आणि वरतून त्यात मटेरियल भरायचं, म्हणजे ती फिट राहते.
मी लायन्स क्लब ऑफ अलिबागचे सेक्रेटरी लायन महेश कवळे यांना आमंत्रित करते की त्यांनी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सादर करावे.
पुढे बघूया, हा दास्तान आहे. दास्तान म्हणजे हातात जर तलवार घेतली तर त्या हातात प्रोटेक्शन, हाताच्या प्रोटेक्शन साठी आपल्याला जो वापर व्हायचा त्यासाठी.
नमस्कार. गुरुवार दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस, नारळ, सुपारी, केळी आणि यांनी बहरलेल्या विस्तीर्ण समुद्र आणि इतिहासाच्या पाऊल खुणा जपणाऱ्या अलिबाग नगरीत आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आणि आभार.
म्हणजे हा पट्टा जर बघितलात तर तलवारी तीन फुटाच्या, मराठा झोप चार फुटाच्या आणि पट्टे यायचे पाच पाच फुटाचे. मग कोण पहिले मारणार?
अशा प्रकारचे कार्यक्रम म्हटले की थोडासा वेळ इकडे तिकडे होतो आणि अशा वेळेला आवर्जून एखादी सूचना येते की हे आधी एका वाक्यात आटपून टाका.
पट्टेकरी. म्हणून बोलतात ना मराठे चांगले पट्टा येत होते युद्धकलेत. हा तो पट्टा, पट्टा या पट्ट्याला एक वेगळी डिझाईन आहे वरती, म्हणजे ह्या शाही घराण्यातला कोणाचा तरी पट्टा असेल तसा आहे.
पण मला असं वाटतं की गेले काही दिवस, मला वाटतं शेकडो दिवस आणि शेकडो हात हा दिमागदार आणि देखणा सोहळा जो आपण आता पाहतोय, हे सुंदर चित्र निर्माण करण्यासाठी शेकडो हात आमच्या लायन्स क्लब अलिबाग डायमंड अलिबागचे लागले.
मगाशी जशा कटारींचे प्रकार बघितलेत तसं आहे विजयनगरी कट्यार. विजयनगरी कट्यार, कटारीवर काय आहे तर वरती परत आहे, म्हणजे हात प्रोटेक्शन व्हायसाठी.
कसं एका वाक्यात आभार व्यक्त करणार, तरी मी ट्वेंटी ट्वेंटी पद्धतीने बॅटिंग करतो.
वाघनख बिचवा, वाघनखा आणि बिचवा आणि त्याच्या बाजूला वाघनख.
आपल्या अतिशय व्यस्त दिनचर्येतून वेळात वेळ काढून आवर्जून उपस्थित राहून हा सोहळा अतिशय दिमागदार करण्यात हातभार लावणारे महाराष्ट्राचे अभ्यासू आणि दूरदर्शी नेतृत्व महाराष्ट्र विधानसभेचे विद्यमान अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट श्री राहुलजी नार्वेकर साहेब, आपले मनापासून आभार.
वाघनखांचा वापर काय झाला असेल, कशासाठी झाला असेल वाघनखांचा वापर? अफजल खानाला मारायला, बरोबर. अफजल खान एवढा हलका होता की तो फक्त वाघनखांनी मरेल नाही ना मरू शकत. मग त्यासाठी वापर झाला बिचव्याचा.
यानंतर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली विविध लायन्स क्लबची वाटचाल सुरू आहे ते लायन्सचे इंटरनॅशनल डायरेक्टर माननीय पंकजी मेहता, पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर माननीय संतोषजी चव्हाण, बोलण्यापेक्षा त्यांचा कृतीवर भर आहे असे अलिबागकरांचे लाडके नेतृत्व माजी नगराध्यक्ष प्रशांतजी नाईक, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, पंचायत समिती अलिबागचे माजी सभापती माननीय ॲडव्होकेट Aswaji Patil, district governor lion A R A R Parmeshwaranji, first vice district governor lion Sanjeev Suryavanshiji, J S M कॉलेजचे अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट गौतमजी पाटील, माजी उपनार उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट सौ मानसी म्हात्रे, मान्य श्री द्वारकानाथ नाईक, माननीय सौ सुशीलाताई Patil, second district governor lion Pravinji Sarnaik, पाच डिस्ट्रिक्ट गव्हर्नर माननीय अनिलजी जाधव साहेब, डिस्ट्रिक्ट गव्हर्नर लायन मनीष लडगे साहेब, समीरा ग्रुपचे डायरेक्टर समीर निहुरकरजी, विजयजी वनगे, प्रीतमजी गांधी.
महाराजांनी दस्तानीमध्ये ही जी दस्तान आहे ही दस्तानी घातलेली, त्यामध्ये बिचवा लपवलेला. हा असा अशा प्रकारचा बिचवा. म्हणजे एक थोडक्यात सांगतो, एवढूशा एक इंचाच्या वाघनखांनी एवढा मोठा पोट फाडणं शक्य नाही. वाघनखांचा वापर काय होता तर झाडांवर चढायला. त्यावेळेचे मावळे बोलतो ना आपण की त्यावेळेचे मराठे देव होते, भूत होते, कुठून पण यायचे कुठून पण निघून जायचे. त्याला कारण होतं वाघनख. दोन हातात दोन वाघनख घातली आणि समजा घोड्यावर चाललोय, घोड्यावर जात असताना अचानक झाड आडवं आलं तर पटकन त्याच्यावर चढायचं, पकडायची, हाताची ग्रीप एकदम फिट, माणूस वर. पाठून जो लागलाय मुघल किंवा जे मुघल यायचे त्यांना काय भेटायचं? घोडा. मराठी कुठं काय आहे, त्यासाठी वाघनखांचा वापर व्हायचा. कोणाचा?
यानंतर आपण अतिशय सुंदर सूत्रसंचालन करताना जे आपले दोन्ही सूत्रसंचालक आपण पाहिल्या, या सर्वांचे, त्याचबरोबर या ठिकाणी जमलेले अलिबागचे सर्व lions lion members, diamond members, Alibag diamond, Alibag तालुक्यातील विविध लायन्स क्लब्स, त्यात मांडवा, नागाव, पोयनाड या सर्व मेंबरची पी एस टी टीम आणि सर्व लायन मेंबर, याचबरोबर ए टू ए फोरचे मायक्रो कॅबिनेट member, district dignitaries आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आजचं हे चित्र आहे ते शब्दांच्या माध्यमातून वर्तमानपत्रात डिस्प्ले होणार करणारे आमचे सर्व पत्रकार बंधू, या सर्वांचं आणि लायन परिवारांचं सर्वांचे मनापासून आभार.
हो, हा नाही, हा बनवलेला आहे आपण, पण ओरिजिनल आहे. अं, हा? हो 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 तुम्ही ह्याच्यावर जर गुगल केलं ना तर शिवाजी महाराजांचे जवळजवळ आता बरेचसे फोटो मिळाले त्यावेळी पेंटिंग केलेले, त्यातला हे आहे. त्यात बघा ना जिरेटोपाची हे वेगळी आहे, घड्याळ वेगळे आहे, त्याला मंदिर बोलतात. सॉरी, घेरडोप नाही, त्याला मंदिर बोलतात. मंदिर मंदिर. मगाशी बोललो Maratha धोप, तसे हे धोपचे प्रकार आहेत. शिवाजी महाराजांची जी जगदंबा तलवार आहे आता बाहेर लंडन मध्ये, त्या लंडन मध्ये जी तलवार आहे सुवर्णजडीत, ती ह्या प्रकारातली आहे, मराठा धोप प्रकारातली. ही वक्र धोप आहे मराठा धोप मध्ये. हे वक्र आहेत. ही लहान मुलांची आहे,
यानंतर आपला उर्वरित आजचा जो कार्यक्रम आहे मनोरंजनाचा तो इथे याच व्यासपीठावर संपन्न होईल.
ही लहान मुलांची धोप. ही शिकारगाह ढाल.
हा फेस्टिवल तेवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत असाच खूप उत्साहाच्या भरात आनंदात सुरू राहणार आहे.
<coughs> याच्यावर बघितलं समोर इथं सूर्य आहे आणि आजूबाजूला सगळे प्राणी आहेत. म्हणजे एक योद्धा ज्याचं तेज कसं आहे तर सूर्यासारखं तेज आहे, आणि त्यांनी या चारी मुघली आक्रांतकारी ज्या सत्ता आहेत त्यांच्यावर वचक मिळवलंय.
सर्व अलिबागकर आणि परिसरातील नागरिकांना मी विनंती करेन की हे पाचही दिवस आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. मी आयोजकांच्या वतीनं आपला आजचा उद्घाटनाचा समारंभ जो आहे तो संपन्न झाला असं त्यांच्या वतीने जाहीर.
मग त्याचं स्वरूप कसं आहे तर त्याचं स्वरूप वाघाचं आहे. बघा, वाघ हरणीला मारतोय, वाघ हत्तीला मारतोय, वाघ मेंढ्याला मारतोय आणि वाघ असा एक मगरीसारखा एक प्राणी आहे खवल्या खवल्या, त्याला मारतोय.
आता लगेचच कराओके स्पर्धा संपन्न होत आहे.
म्हणजे या ढाल त्याला भेट म्हणून दिलेली आहे ती. ही पट्टीसा तलवार, मराठा झोपेचं पात आणि मराठा सैनिकी तलवारीची मूठ बारीक,
मी लायन के एस पाटील
Hello, hello, hello.
त्याप्रमाणे
यांचंही
Please.
पट्टीसा.
फेस्टिवलमध्ये स्वागत करत आहे.
ही नायर तलवार.
एक minute. Uh, friends, on this occasion, I would like to take the opportunity, one person sitting in the audience who has supported the Lions growth, even twenty-eight members.
Nair तलवार म्हणजे आपण Vijayanagar साम्राज्य जर बघितलं तर त्यामध्ये या अशा प्रकारच्या तलवारी तुम्हाला बघायला भेटतील. हो हो, हे हा ह्या तलवारींमध्ये आणि आत्ताच्या तलवारींमध्ये बरेच जमीन आसमानाचा फरक आहे.
I would like to honor him on this occasion. I would request Stefan Joshi, please, if you can step forward and come on the stage. I would request the D G T to join me along with our vice area leader, Santosh Chavan.
बोला ती. आता ही बघा, ही तलवार जी आहे Maratha सैनिकी तलवार,
To give him his president, cash certificate and a pen.
चांदीचा शिक्का आहे त्याला.
हा म्हणजे शंभर हे मारले की.
हे चुकीचं आहे. मला सांगा, जर सचिन तेंडुलकरनी शंभर सेंचुरी म्हणजे एक सेंचुरी केली तर त्याच्या बॅटीला होल मारतील का? मारतील का? नाही मारणार. <coughs> होल मारल्यावर काय होईल? बॅट निकामी होईल. निकामी न होऊन त्यासाठी चांदीचा शिक्का काय आहे? आयडेंटिटी आहे. आयडेंटिटी आहे ती समोर की बाबा ह्या व्यक्ती जर चांदीचा शिक्का आलाय तर याला दरबारात कुठं बसायला द्यायचं, त्यासाठी आहे. जुल्फिकारा तलवार, ह्याचा वापर काय असेल? युद्धात ही वापरू शकत नाही, कारण का हिचं वजन आहे तीन किलो, तीन किलो आहे फक्त, तरी पण ही युद्धात नाही वापरू शकत. त्याचा रिझन असं की हाही जर युद्धात वापरली तर योद्ध्याचा हात तुटेल, एवढे त्याचा इम्पॅक्ट आहे. ह्याला वापरायचे कसं की एखादा धर्म परिवर्तन करतोय म्हणजे धर्म स्वीकारण्यासाठी जी जबरदस्ती केली जायची, मग जर एखाद्यानी धर्म स्वीकारलाच नाही तर त्याला करवतीसारखा कापून मारायचा, त्यासाठी आहे.
बुर्ज आणि नागिन तलवार. म्हणजे त्यावेळेची लोक जी म्हणजे बोलतात ना, एखादा राजा चाललाय तर राजासोबत जे बॉडीगार्ड लोक जायचे, अंगरक्षक जायचे, त्यांच्याकडे असे असे शस्त्र असायचे. कारण का एकदा टाकला फटका तर त्याच्या डोक्याचे असे कमळासारखे भाग व्हायचे. किंवा जर तो चिलखत घालून आलाय तर चिलखतवर फटका मारला का चिलखत तुटलं पाहिजे पहिल्या ह्याच्यात, त्यासाठी आहे. पदकुंत भाले. पदकुंत भाले म्हणजे पायी चालणाऱ्यांचे. आता हे युद्धात वापरत असतील का? ते नाही, हे युद्धात नाही, युद्धात कमी वापरले गेले. पण ह्यांचा जर आकार बघाल तर समोरून आता समजा समोरासमोर जर एक लागली आहे, ते कसे समोरासमोर एकदम मिळतात ना, मग समोरचा व्यक्ती जर घोडे घेऊन धावत आला तर हा भाला असा उभा करून ठेवायचा आणि समोरची जी पब्लिक आहे ती समोरची पब्लिक मागे जायची.
नमस्कार अलिबागकर,
म्हणजे हे भाले कोणाच्या जायचे?
खरा कार्यक्रम आता सुरू होतोय.
घोड्यांच्या मानेमध्ये जायचे. घोडा एकदा मानेत गेला, घोड्याला जर हे लागलं तर तो चलबिचल व्हायचा, घोड्यावर माणसं पडायची.
ज्या कार्यक्रमाची वर्षभर लोक वाट बघत असतात, तो लायन्स फेस्टिवल मधला कॅराओके आयडॉल कार्यक्रम आपल्या समोर आता थोड्याच वेळात सुरू होत आहे.
मग पाठची जी तलवार धरलेली तुकडी आहे ती पुढे यायची आणि फटाफट मारायची, त्यासाठी होते. हा अश्वकुंत भाला म्हणजे घोड्यावरून जो धावत जातोय भाला घेऊन, त्यासाठी हे छोटे भाले आहेत.
सर्व स्पर्धकांना विनंती की त्यांनी कृपया स्टेजजवळ यावं. खाण्यापिण्यात कोणी गुंतले असतील तर आता गाण्यात आपल्याला रमायचंय. लगेच या.
हा भाला आहे तो.
सगळ्या स्पर्धकांना विनंती आहे की प्लीज स्टेजच्या इथे जवळ या.
आता हे शक्यतो भाले कशा कशासाठी वापरायचे की किल्ल्यावर जर एखादा माणूस उभा आहे तर त्या किल्ल्यावर उभा उभा राहील त्याच्या हातात, कारण का हे पहिले किल्ले आपले असे हायवेवर नव्हते ना, जंगलात इकडं तिकडं असायचे, त्यामुळं ह्या प्रकारच्या भाल्यांचा वापर व्हायचा.
आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतोय. रात्र थोडी आणि गाणी फार असा हा कार्यक्रम आहे आणि आपल्याला वेळेचं बंधन आहे.
आता बघा ना, एक त्याला गोंडा दिलाय मस्तपैकी, काय शायनिंग येते ना त्या गोंड्यानी.
दहाच्या आत कार्यक्रम संपवायचा आहे.
पण त्या गोंड्याचं खरं कारण असं आहे की जर युद्धामध्ये जर खेळता खेळता जर हा भाला त्याच्या बॉडीमध्ये गेला तर बॉडीतून बाहेर येताना तो काय घेऊन येणार आहे?
अठरा स्पर्धक आहेत. वर्षभर अलिबागचा रसिक कधी एकदा लायन्स कॅराओके स्पर्धेमध्ये जातो, तिथे परफॉर्म करतो, किमान गाणी ऐकायला मिळतील ह्या अपेक्षेने जातो आणि गाणी एन्जॉय करतो, याची वाट बघत असतात.
त्याचं रक्त घेऊन येणार आहे. मग ते रक्त जर काठीवर उतरलं तर आपला हात स्लिप होईल, म्हणून तो गोंडा लावलाय, जेणेकरून ते भाल्यात या ह्या गोंड्यामध्ये ते रक्त शोषलं जातं, त्यासाठी भाला आहे. हा विठा,
आणि कार्यक्रमाच्या दिवशी देखील वाट बघायला लावणारा हा लायन्स कॅराओके आयडॉल हा कार्यक्रम आपल्या समोर अगदीच थोड्या वेळात सादर होत आहे.
मगाशी जसं सांगितलं की मुक्त अमुक्त शस्त्र, त्यामध्ये याचा हा जातो, म्हणजे फेकलाही मारला जातो आणि त्या रशीनी खेचला सुद्धा जातो. फरशी, त्यावेळी फरशीचा वापर म्हणजे असा व्हायचा की त्यावेळी आपले रोड नव्हते ना, जंगलातून वाटा रस्त्या काढत जायला लागायचं, त्यामुळे मग हे फरशी झाड आलेली वेले झाडं ती तोडण्यासाठी याचा वापर व्हायचा आणि आडवा आला तर माणसांना तोडायचे, तेवढा व्हायचा वापर.
संजय रेडे, खरं तर या कार्यक्रमाची सुरुवात जी होते ती जानेवारीपासूनच झालेली असते. पहिली फेरी होती ती एलिमिनेशन राऊंड. अलिबाग परिसरातील टॅलेंटेड गायक
दुसरा आहे आंतरवक्र फरशी. जशी ह्या फरशा अशा बाहेरून वक्र आहेत तशा त्या आंतर आतमधून वक्र आहेत.
या स्पर्धेसाठी नाव नोंदणी करतात आणि त्यांचं एक एलिमिनेशन राऊंड घेतलं जातं.
त्याचा वापर काय होत असेल? मगासारखं जे बळी देण्याची प्रथा होती, प्रत्येकाच्या घरी कुटुंबामध्ये असतं की एक बळी दिला जातो बोकडाचा, कोंबड्याचा.
या वेळेला खूप स्पर्धकांनी त्यासाठी आपलं नाव नोंदणी केलेली होती आणि त्यातले मोजके पस्तीस निवडण्यात आले.
मग त्यावेळेला जे बळी द्यायचे ते कसले द्यायचे? रेड्याचे द्यायचे, डुकराचे द्यायचे, मोठा प्राणी असेल त्याचे द्यायचे. त्याचं कारण असं होतं की योद्धा जर युद्धाला चाललाय आणि त्याला रक्ताची भीती, म्हणजे त्याला भीती वाटते, तर तो युद्धात जाऊ नाही शकत.
मला वाटतं त्यावेळेस डोंबिवलीचे दिलीप जोशी हे आपले परीक्षक होते आणि त्यांच्या समोर खूप मोठं एक आव्हान होतं की इतक्या साऱ्या स्पर्धकांमधून मोजके स्पर्धक निवडायचे राऊंड मधून, तर ते काम त्यांनी केलं आणि आपल्यासाठी पस्तीस टॅलेंटेड स्पर्धक गायक, चांगले उत्तम गायक पस्तीस निवडले आणि त्यानंतर झाली या कॅराओके आयडॉलसाठीची
म्हणजे रक्ताची भीती घालवण्यासाठी बळीची प्रथा होती. म्हणजे एखाद्याने रक्त बघितलं आणि तो तिथंच चक्कर येऊन पडला, मग त्याचा काही उपयोग नाही होत. मग त्यासाठी ही बळीच्या प्रय ह्याच्यासाठी हे फरशा होत्या. दुसरी, आता ह्यांचा जर आकार बघाल तर आपली मिशी जशी असते पिळलेली तसा आकार आहे, पण हिचा आकार बघाल तर आतमधून पूर्ण यू आहे. मग हिचा वापर कशासाठी होत असेल?
दुसरी निवड.
हत्तीचे पाय तोडायला.
या दुसऱ्या फेरीमध्ये पस्तीस मधून आपल्याला निवडायचे होते पंधरा,
म्हणजे हत्तीवर जो बसून येणार आहे त्यांनी युद्धाचं नेतृत्व केलेलं असेल किंवा युद्धाचं काहीतरी एक हे घेतलेलं असेल, जबाबदारी घेतलेली असेल, पहिले हत्तीचे पाय तोडायचे.
पण शेवटी तुम्हाला माहित आहे ना की दोनशे सदोतीस आमदारामधनं चाळीस मंत्री करणं जितकं कठीण होतं आव्हान, तितकंच किंवा त्याहून कठीण आव्हान या आमच्या परीक्षकांसमोर होतं.
हत्तीचा पाय तुटला का वरचा माणूस खाली बसतो, खाली बसला का डायरेक्ट पहिला मेन माणसाला टिपायचं. मेन माणूस टिपला का युद्ध आपल्या हातात.
पस्तीस मधनं पंधरा निवडताना सगळे पस्तीस टॅलेंटेड लोक होते
बंदुका, तोडेदार बंदुका यांचे म्हणजे एक आपल्याला दाखवतात आता आपण टीव्ही मध्ये की एकदा गन फायर केली तर परत गन फायर करतात, परत गन फायर करतात.
आणि त्या पस्तीस टॅलेंटेड मधनं पंधराच्या ऐवजी शेवटी अठरावर तडजोड झाली आणि शेवटचे अठरा व्हेरी टॅलेंटेड स्पर्धक आता आपल्या समोर स्पर्धा सादर करणार आहेत.
हे चुकीचं आहे.
आणि ह्या अठरा जणांचं परीक्षण करण्यासाठी आपल्याकडे तितकेच टॅलेंटेड परीक्षक आहेत.
एकदा गन फायर झाली का मिनिमम वीस ते पंचवीस मिनिटं तिला आराम द्यायला लागतो. त्या तिचा तो हा पाईप आहे ना, हा गरम झालेला असतो आणि गरम झालेल्या पाईपात पुन्हा जर दारू ओतली तर ती दारू पेटून जाणार.
सगळ्यात आधी जोरदार टाळ्या होत्यात अलिबागची कस्तुरी देशपांडे यांच्यासाठी. या स्पर्धेची स्पर्धक कस्तुरी देशपांडे, भारतीय शास्त्रीय संगीतातील एक आश्वासक नाव, जे मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये
त्यामुळं हे थंड व्हायला लागायचं. मग तोपर्यंत काय करणार? मग त्यासाठी संगीत, त्या बंदुकीच्या टोकाला ही संगीत लावली जायची, हे भुसकून मारण्यासाठी वापरवायचा.
जिने पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेमध्ये गोल्ड मेडल मिळवलेलं आहे आणि सध्या ती पीएचडी करते भारतीय शास्त्रीय संगीतातील एका विषयावर.
ह्या बारूददान आहेत, बारूद बारूददान आहेत हे यामध्ये जे दारू भरायचे त्यासाठी.
खूप स्वागत. दुसरे आपले स्पर्धक आहेत श्री यशवंत कुलकर्णी, टीव्ही स्टार,
या छोट्या जंबुर्गे टाईप आहेत. कुलपांचे काही प्रकार आहेत. हे किल्ल्याची कुलप, त्यानंतर जवारखान्याची कुलप, तशी बाहेर बाहेर बाहेर
परीक्षक. ते मुळात पिंड स्पर्धकच आहे, त्यामुळे आपोआप स्पर्धक आलेले आहे आणि सारेगमपमध्ये खूप चांगली स्पर्धा ते जिंकून पुढे आलेले आहेत आणि आयडॉल मध्ये पण त्यांनी खूप चांगलं परफॉर्म केलेलं आहे आणि व्हेरी टॅलेंटेड कलाकार आज आपल्याकडे परीक्षक म्हणून आहेत.
वेगवेगळ्या प्रकारची कुलप आहेत आपल्याकडे. त्यानंतर हे एक असं युनिक कुलूप आहे की ते तीन चाव्या लावल्याशिवाय ओपन नाही होत. तीन चाव्या लावायला लागतात तर ते ओपन होतं. पुढं ढालींचे प्रकार आहेत, म्हणजे जसं आक्रमण आहे तसं पहिले संरक्षण आहे.
आणि तिसरे तिसरे स्पर्धक तिसरे परीक्षक जे आहेत ते आपले लायन परिवारातील लायन मुश्ताक खान, आर्किटेक्ट, व्यवसायाने आर्किटेक्ट
म्हणजे स्वतःचं संरक्षण पहिलं, मग आक्रमण. कासवाच्या पाठीची ढाल आहे, त्या चामड्याच्या ढाली आहेत दोन्ही. पुढे जर बघाल तर तोफांचा एक आपण तोफ कशी असते यासाठी एक आपण त्याची प्रतिकृती बनवलेली आहे तोफांची.
तरी तितकेच व्यावसायिक गायक. प्लीज सर, या तिन्ही परीक्षकांसाठी जोरदार.
समोर तोफांचे गोळे आहेत.
टाळ्या होते. सगळ्यात कठीण काम आज यांच्याकडे आहे, कारण अठरा टॅलेंटेड स्पर्धकांमधून कमीत कमी तीनच त्यांना निवडायचे आहेत आणि सगळेच अठरा विजेते असले असे त्यांनी बरोबर आहे.
इकडचे आहेत हे पोलादी गोळे आहेत, इकडचे आहेत ते दगडी गोळे आहेत. त्यानंतर हा सगळ्यात मोठा दिसतोय हा कुल्फी गोळा आहे. कुल्फी गोळा म्हणजे त्यावेळेचा बॉम्ब. आताचा जो बॉम्ब असतो हा एवढूसा असतो, बघितला असेल तुम्ही.
मी सगळ्या परीक्षकांचं स्वागत करतो, त्यांना विनंती करतो की त्यांनी बसावं आणि आपण लगेचच कार्यक्रमाला सुरुवात करतोय.
तो जर बॉम्ब खोलला तर त्यात दारू एवढीशीच असते भरलेली, स्फोटक दारू.
सर, आपण काय करतो, तीन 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 स्पर्धकांना बोलवते, मध्ये मी येणार नाही.
ती जर एवढा धमाका करत असेल तर विचार करा या यामध्ये सगळं भरलं जायचं सामान, मटेरियल, दारुगोळा, चुका, त्यानंतर काचांचे तुकडे, आणि हा फोडला जायचा.
तीन गाणी सलग होतील, तीन हा वेळ वाचेल आणि कदाचित आयोजकांना पोलीस पकडून नेण्याची शक्यता कमी होईल, तशी शक्यता कमीच आहे.
हे समोरचा माणूस जरी तिथं नसेल तरी त्यात आवाज एवढा व्हायचा ना, कानठळ्या बसून मारायचा, नाही तर कानच त्याचे निकामी व्हायचे पूर्णपणे.
पण सगळ्यात आधी आपल्या समोर परफॉर्म होणार आहे.
आणि तो तुटलेला गोळा एवढा जाड आहे,
अर्थात कुठल्या कार्यक्रमाची सुरुवात होते गणेश वंदनेनं आणि ते स्पर्धेचाच भाग असलेलं हे गाणं असणार आहे, कॉम्पिटिशनसाठी गायलं जाणार आहे
म्हणजे हे जेव्हा उडायचे ना, ह्या फटका नुसता जरी बसला तरी तो माणूस मरणार आहे.
हे कसलं म्हणजे काय आहे?
आणि ते गाणं
पोलाद, कच्चा पोलाद आहे.
कच्चं बोलत
हम्म, फुटला पाहिजे ना.
सादर करेल.
म्हणजे हे टाकायचे ना, त्याचं काय इम्पॅक्ट व्हायचं?
पस्तीस
कुठला
हे जे गोले आहेत म्हणजे ला
मधले अठरा टॅलेंट आहेत आणि अठरा मधले फक्त तीन, म्हणजे हे तर पालकमंत्री निवडण्यापेक्षा कठीण आहे परीक्षकांसाठी.
हा गोळा आहे ना, हा गोळा दगडी गोळा आहे. हा काय करायचे, ह्यात दारू भरायची, स्फोटकं भरायची, आणि हा फक्त वरती ठेवून त्याला दाबला जायचा.
तर रेडी टेस्ट.
मग तो जो प्रेशर आतमध्ये येईल ना, त्याने हा उडायचा आणि समोर जाऊन आपटायचा. म्हणजे दगडी असल्यामुळे काय व्हायचं, फुटला का त्याचे हे जे कण उडायचे ते कण आजूबाजूला लागायचे.
हा त्यांनी
हा हा म्हणजे हा फुटत नाही. हे लोकांचा एक समज आहे की आगीचा गोळा उडतो आणि आग फुटते, हे चुकीचा समज आहे. असे आपली शस्त्र आहेत.
मस्त माहिती सांगितली. काय नाव?
शुभम किशोर चवलकर, साळव.
कुठून आलात? शाळा.
चांगला धन्यवाद, चांगली माहिती सांगितल्याबद्दल धन्यवाद. चांगली चांगलं बघा, नवीन पिढीकडे सर्व आता माहिती पोहोचवण्याचे कार्य दादा करत आहे, त्या धन्यवाद. तर म्हणजे तुम्हाला अजून सुद्धा डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर त्यांचा का- कार्ड दिसत आहे, शिवकालीन शस्त्र प्रदर्शन. तर नक्की त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही सुद्धा. अजून तुम्हाला डिटेल सुद्धा डिटेलमध्ये अजून माहिती पाहिजे असेल तर ते बघितलं मगाशी आपण शिवकालीन शस्त्राबद्दल माहिती घेतली. बघा, इथे शिवरायांच्या मूर्त्या सुद्धा दिसत आहेत, शिवरायाच्या मूर्त्या सुद्धा आहेत. तर भरपूर सारे मूर्त्या तुम्हाला दिसत आहे इथे. इतिहास जिवंत करणारी अनोखी शस्त्र प्रदर्शन नक्कीच आज तुम्ही या आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं असाल. तर मंडळी, नक्कीच कमेंटमध्ये जय शिवराय लिहा. कशा प्रकारे शस्त्र होते जुनी जुनी ते सुद्धा नक्कीच तुम्ही बघितलं असाल, जे आपण कधी बघितले सुद्धा नसेल ते नवीन नवीन शस्त्र तुम्हाला या व्हिडिओमधून बघायला मिळाले असतील. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, चॅनल नसेल त्याला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण आपण नवीन नवीन व्हिडिओ घेऊन असतो. चला तर भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओ.